अचलपूर तालुक्यातील पथरोड पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या शिंदी बुद्रुक येथे नववर्षाच्या प्रारंभी एकतीस डिसेंबरच्या रात्री नऊ वाजताच्या सुमारास शनी दशरथ भीमसागर वय तेवीस या युवकावर गावातीलच शेजारी राहणाऱ्या अभिजित बबन म्हात्रे यांच्यासह चौघांनी तलवारीने हल्ला करत हत्या केल्याची घटना घडली. सिंधी बुद्रुक येथील शाळेच्या प्रवेशद्वारासमोर अवैध दारू व गुटखा विक्री होत असल्याची तक्रार शाळेच्या शिक्षकांसह पालकांनी पथरोड पोलिसांना केली होती. या तक्रारीत शनीचा सहभाग होता. या संशयावरून अभिजित म्हात्रे यांनी धारदार तलवारीने छातीवर वार केला. यावेळी शेख शफीक, शेख रफिक सौदागर, शेख आतिक, शेख रफिक सौदागर, शुभम उर्फ मुन्नालाल धुर्वे, शंकर मुन्नालाल धुर्वे यांनी मिळून त्याच्यावर वार करत त्याला ओढत नेत लाथ्या बुक्क्यांनी मारत शिवीगाळ करत हत्या केली, अशी तक्रार सनीचे वडील दशरथ भैयालाल भीमसागर यांनी पोलीस स्टेशनला दिली आहे. पोलिसांनी या प्रकरणी आरोपींना ताब्यात घेतले आहे. पोलिसांच्या अवैध व्यावसायिकांना अभय असल्याचे ग्राम ग्रामस्थांनी म्हटले आहे. त्यामुळेच या अवैध धंद्याच्या वादातून ही हत्या झाल्याचं बोलल्या जात आहे.